आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
प्रत्येक महिलेने आपल्यातील कौशल्य आणि गुण ओळखून मेहनत घेतली तर यश नक्की. सौ प्रज्ञा निरंजन आवटी. मिरजेत नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने नवदुर्गाचा सन्मान. प्रत्येक महिलेच्या मध्ये कौशल्य आणि गुण असतात. आपल्यातील कौशल्य ओळखून मेहनत घेतली तर नक्कीच जीवनात यशस्वी होता येतं, असं मत सौ प्रज्ञा निरंजन आवटी यांनी व्यक्त केलं. मिरजेत प्रसिद्ध अँकर अनिता आवटी यांच्या नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महिला सन्मान मेळाव्यात सौ प्रज्ञा आवटी बोलत होत्या. यावेळी विविध क्षेत्रातील यशस्वी नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सौ अनिता संदीप आवटी, डॉक्टर संदीप आवटी, सीमा रवींद्र कांबळे, प्रतिभा सिरॅमिकच्या योगिता चौगले आणि प्रवीणकुमार चौगले यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने विविध क्षेत्रातील नऊ कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. कोरोना योद्धा सौ जयश्री विश्वास बंगेरा, सरोवर मसाल्याचे ओनर मनीषा शहा, मिरजमधील गजानन मंगल कार्यालय, लवा अंकुश हॉल, ल रघुनंदन लॉनच्या ओनर अनुष्का आठवले, हास्ययोगाच्या अँबॅसिडर जया जोशी, ज्येष्ठ साहित्यिका निर्मला लोंढे, अन्नपूर्णा किचनच्या प्रमुख अपर्णा पेंडुरकर, नॅचरोपॅथी तज्ज्ञ doctor Vimal Thumke, two wheeler four wheeler driving शिक्ष प्रशिक्षिका Shailaja Shinde, international leprosy union director आणि वैद्यकीय अधिकारी आरती पडसलगीकर यांचा सौ प्रज्ञा निरंजन आवटी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी महिलांच्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सौ अनिता संदीप आवटी आणि त्यांच्या सहप्रायोजक जे प्रतिभा सिरामिक्स, त्या सर्वांचे मी आज मनापासून आभारी आहे की आज त्यांनी मला इथे महिला दिनाशी महिला दिनादिवशी चीफ गेस्ट म्हणून बोलवून बोलवण्यात आलं आणि मला माझा जे सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. आणि आज यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. आज नऊ नऊ महिलांचा आपण ज्यांनी त्यांच्या कार्य कार्य कर त्यांच्या कर्तृत्वाने सर सगळीकडे त्यांची एक छाप पाडली आहे आपल्या समाजामध्ये. अतिशय सुंदर असं काम करणाऱ्या महिलांना अजून दाद मिळावी, त्यांच्या कार्यात त्यांना अजून प्रोत्साहन मिळावं म्हणून आज या सर्व नऊ महिलांचा आपण इथे सत्कार घेतलेला आहे. आणि इथून पुढे त्यांना याच्यातून अजून छान प्रेरणा मिळेल आणि त्यांचं काम ते अजून यशस्वीरित्या पार यशस्वीरित्या काम करू शकतील यासाठी त्यांना एक ऊर्जा देण्याचं काम या नवदुर्गा इव्हेंट मॅ मॅनेजमेंटने केलेले आहे. आणि इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम यांनी आयोजित करत राहावं आणि त्यांच्या मी भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि प्रत्येक महिलेमध्ये एक स्वतःचं असं स्किल असतं, टॅलेंट असतं. महिलांनी आपल्या वेळीच आपल्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते ओळखून त्याला अजून सुपेरियर बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न केल्यानंतर मेहनतसुद्धा तेवढीच केली पाहिजे.
या आणि आज सर याचं सर्वां सगळ्यांच्या समोर आज जिवंत उदाहरण आहे. ज्या महिलांचा आज आपण सत्कार सोहळा घेतला त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य कामगिरी केलेली आहे आणि त्या सर्व महिलांना मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. अनिता आवटी आणि त्यांच्या सहप्रायोजक प्रतिभा सिरामिक्सना सुद्धा मी असेच कार्यक्रम आयोजित करत राहण्याबद्दल सुद्धा त्यांचे मी खूप खूप त्यांना धन्यवाद देते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या कार्याध्यक्षा सौ अनिता आवटी मॅडम यांनी जो हा भव्य दिव्य कार्यक्रम इथं संपन्न केलेला आहे आणि जो सक्सेसफुली संपन्न झालेला आहे, याची कन्सेप्ट एक अशी होती की वे विविध क्षेत्रामध्ये ज्या नऊ विविध क्षेत्रामध्ये मोठ्या पदावर काम करण्या किंवा म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या पहिल्यांदा मुलाखती घेतल्या, त्या मुलाखती वेगवेगळ्या चॅनल्सवर प्रसारित केल्या. आत्तापर्यंत भरपूर असे कार्यक्रम झाले, परंतु असं प्लॅटफॉर्म निर्माण करून त्यांना प्लॅटफॉर्म देऊन की ज्या ज्याच्यामधून दुसऱ्या स्त्रियांनी पण एक प्रेरणा घ्यावी असं त्यांनी जे काम केलेलं आहे ती कन्सेप्ट खूप छान आहे. आणि त्या कन्सेप्टला एक साथ म्हणून त्यांनी आमचा इथे बोलून सन्मानही केला आणि या कार्यक्रमाचा आम्हाला एक भाग होता आला, ह्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आमचं मिरजेपासून एक सहा सात किलोमीटरवर प्रतिभा सिरॅमिक हे आम्ही एकाच छताखाली सर्व बिल्डिंग मटेरियल शोरूम उभा केला आहे. हा पण एकाच आमचा मोठा प्रयत्न आहे की त्या प्रयत्नामध्ये एक सर्वांनी सहभागी व्हावं आणि आम्हालाही साथ द्यावी अशी आम्ही सर्वांना आवाहन करतो. आपल्याकडे सर्व प्रकारचे टाईल्स, ग्रॅनाईट, मार्बल, स्टील जे काही विविध ठिकाणी जाऊन आपल्याला परचेस करावं लागत होतं ते सर्व आम्ही एका छताखालीच निर्माण केलेलं आहे. तरी आपण इथं अवश्य तिथं भेट द्यावी. आणि असं म्हणतात की प्रत्येक घरामध्ये स्त्री एक स्त्रीचं एक स्वप्न असतं की आपलं स्वप्नातलं घर कसं असावं, तर आम्ही असं केलेलं आहे की तुम्हाला ते लाईव्हमध्ये बघता येईल शोरूमला, तुम्ही त्या शोरूमला अवश्य भेट द्यावी. आणि परत एकदा सर्व स्त्रियांना आणि कर्तृत्व महिलांना मी जागतिक महिला दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो.
हॅलो, कार्यक्रम अजून झालेला नाही आहे, कोणी जायचं नाही आहे, कार्यक्रम अजून होतोय, फक्त व्हिडिओ घेत आहेत ते.
आणि याच्या कार्यात ज्या अनिता आवटे मॅडम आहेत त्यांना मी पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो. संपवतो. नमस्कार.